आज मी आपणाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट दोन बहिणींची आहे, ज्यांची नावं आहेत सुनीता आणि अनिता. सुनीता, अनिता आणि त्यांची आई मुंबईमधल्या एका चाळीमध्ये राहत होते. आपण असं म्हणू शकतो की एका इमारतीमध्ये, ज्याला आपण चाळ सुद्धा असं म्हणू शकतो, त्या इमारतीमध्ये ते राहत होते. छोटंसं घर होतं आणि त्या घराला एक खिडकी होती आणि त्या खिडकीतून बाजूच्या इमारतीची भिंत सुद्धा दिसत होती. सुंदर परिवार होता. सुनीता आणि अनिताची आई त्यांची उत्तम प्रकारे काळजी घेत असत. दोघेही शाळेत जात. शाळा सुटल्या सुटल्या कुठेही न जाता ते आपापल्या घरी येत असत. सुनीता आणि अनिताचं एकमेकावर खूप प्रेम होतं. त्याच इमारतीमध्ये त्यांना एक मित्र होता. त्या मित्राचं नाव सुनील. सुनील एक वयस्कर व्यक्ती होती आणि ती एक उत्तम चित्रकार किंवा पेंटर असं आपण म्हणू शकतो ती होती. फार चांगल्या प्रकारे तो चित्र काढत असे. ह्या दोन लहान मुली जेव्हा शाळेतून परत येत तेव्हा त्या सुनीलच्या घरी जात, त्याला भेटत आणि मग संध्याकाळी घरी येऊन आपला अभ्यास करीत असे. एकदा असं झालं की सुनीता आणि अनिता घरी आले आणि सुनीताने आपल्या आईला सांगितलं की माझी प्रकृती चांगली नाही, मला तापासारखं वाटत आहे. अनिताने पण सांगितलं की हो, आम्ही येताना मला सुनीता बोलली की तिला बरं वाटत नाही. सुनीताची आई त्यांची उत्तम प्रकारे काळजी घेत असताना लगेचच म्हणाली की आपण आजच संध्याकाळी डॉक्टरकडे जाऊया आणि जे काही तो औषधं देईल ते औषध आपण घेऊया. काही हरकत नाही सुनीता, तू लवकरच बरी होशील. सुनीताला सुद्धा खूप आनंद वाटला. त्याच संध्याकाळी आई सुनीताला घेऊन डॉक्टरकडे गेली. डॉक्टरला सांगितलं की या मुलीला ताप आहे आणि तिची प्रकृती बरी नाही, तर तिला तुम्ही तपासा आणि औषध द्या. डॉक्टरने चांगल्या प्रकारे तपासलं, औषध लिहून दिली आणि ते म्हणाले एक 2-3 दिवसामध्ये तिला आराम पडेल. ते घरी आले. सगळ्यांची जेवणं झाली. जेवणं झाल्यानंतर सुनीताला आईने औषधं दिली.
आणि त्यानंतर ते झोपी गेली. पहिला दिवस निघून गेला, दुसरा दिवस निघून गेला, तिसरा दिवस निघून गेला. फक्त अनिता शाळेमध्ये जात होती, सुनीता जाऊ शकत नव्हती, कारण की तिची प्रकृती चांगली नव्हती, ताप उतरत नव्हता आणि तिला अशक्तपणा जाणवत होता. 4-5 दिवस झाल्यानंतर तिचा ताप काही उतरेना, म्हणून सुनीताच्या आईने ठरवलं की आपण डॉक्टरला जाऊन भेटूया आणि त्यांना सांगूया की औषधं बदली करा, कारण की सुनीताला अजूनही बरं वाटत नाही आहे. त्याच संध्याकाळी ती डॉक्टरकडे गेली, डॉक्टरला सांगितलं, डॉक्टरने औषधं बदलून दिली. संपूर्ण परिवाराला असं वाटलं की आता ही औषधं घेतल्यानंतर सुनीताला बरं वाटेल आणि ती पूर्ववत शाळेमध्ये जाऊ शकेल. पुन्हा एक 4-5 दिवस निघून गेले आणि तिचा ताप काही उतरेना आणि सुनीताची प्रकृती अत्यंत अत्यंत लवकर लवकर खालावत गेली. सुनीताला सुद्धा खूप काळजी वाटू लागली की आता तिचं काय होणार. दिवसेंदिवस तिला अशक्तपणा आल्यामुळे ती चालू शकत नव्हती, बिछाण्यावरती झोपून राहत असे आणि एकटक त्या समोर दिसणाऱ्या खिडकीमधून ती त्या भिंतीकडे निर्विकार चेहऱ्याने निराशपणे त्या भिंतीकडे पाहत असे. त्या बाजूच्या भिंतीवरती एक छोटंसं रोपटं आलं होतं, ज्याप्रमाणे एखाद्या इमारतीमुळे एखादं उडणारं बी पडल्यामुळे एखादं रोपटं जसं येतं तसं त्या इमारतीच्या त्या भिंतीवरती एक रोपटं आला, कदाचित ते पिंपळाचं असावं, आणि त्या रोपट्यावरती 7 पानं होती. सुनीता दररोज त्या रोपट्याकडे एक टक लावून पाहत असे. एक दिवस निघून गेला आणि तिला दिसून आलं की त्या रोपट्यावरती आता फक्त 6च पानं आहेत. एक पान गळून पडलं होतं. सुनीताला खूप काळजी वाटली, अरे ते म्हटली एक पान कमी झालं आहे. तिच्या मनामध्ये असा विचार आला की तिचं जे आयुष्य आहे ते फक्त 7 दिवसासाठी आणि 7 दिवसातला एक दिवस संपलेला आहे. ते पान जेव्हा गळून पडलं तेव्हा ती त्याचा सारखा विचार करत राहिली. दुसऱ्या दिवशी ती झोपली आणि जेव्हा ती सकाळी उठली तेव्हा तिने पाहिलं तर त्या झाडावरती फक्त 5च पानं होती. तिच्या मनामधला विश्वास अधिक दृढ होत गेला की आता 7 पैकी 2 पानं पडलीत, माझे 5च दिवस या पृथ्वीवरती, कारण ते 5 पानं जे आहेत ते माझे 5 दिवस आहेत. तिसरा दिवस निघून गेला.
आणि त्या ठिकाणी तिने पाहिलं तर 4च पानं होती. तिला असं वाटलं आता माझे 4च दिवस बाकी आहेत. पुढचा दिवस 3 राहिली पानं. आणि ती त्या पानांकडे, त्या झाडाकडे, छोट्याशा त्या रोपट्याकडे बघून दिवसेंदिवस निराश होत चालली होती. सुनीताने आपल्या आईला आणि आपल्या बहिणीला सांगितलं अनिताला की आता माझे थोडेच दिवस राहिलेले आहेत, कारण की त्या समोरच्या भिंतीवरती जी छोटंसं रोपटं आहे त्यातले एक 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 पान गळून पडत आहे आणि माझा असा विश्वास आहे की माझ्या पृथ्वीवरती फार थोडे दिवस राहणार आहे. सुनीताच्या आईने आणि तिच्या बहिणीने तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की असं काही नसतं, तू असं का विचार करते, काही हरकत नाही, तू निश्चित बरी होशील. परंतु सुनीता बरी झालेली नव्हती. तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. शेवटी त्या दिवशी असं दिसून आलं की त्या झाडावरती फक्त 2 पानं राहिलेली आहेत. सुनीताने आपल्या आईला आणि बहिणीला बोलावलं, बघ म्हणे माझे 2च दिवस बाकी आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की हे जे झाड आहे ह्याच्यावरती एक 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 पान गळून जात आहे आणि माझ्या जीवनाचे दिवस सुद्धा त्याच प्रकारे कमी कमी होत चाललेले आहेत. सुनीताच्या आईला आणि बहिणीला खूप काळजी वाटायला लागली की सुनीता असा का विचार करते आहे. परंतु त्यांनाही आश्चर्य वाटलं की त्या भिंतीवरच्या रोपट्याची एक एक पानं गळून पडत आहेत. मग असं झालं की त्या रोपट्यावरती एकच पान शिल्लक राहिलं. सुनीता एक टक त्या पानाकडे बघू लागली आणि त्या रात्री त्या रोपट्याकडे बघत असताना तिला हे कळून चुकलं की आता माझा शेवटचा दिवस आहे आणि मी काय बरी होणार नाही. एक आणखीन एक गोष्ट घडली की त्या दिवशी वादळ सुरू झालं, खूप जोरजोराने पाऊस पडू लागला आणि ते एक पान जोरजोराने जोरजोराने हालत होतं. सुनीताला निश्चित वाटलं की आता ते पान पडणार आणि मी या पृथ्वीवरून जाणार, मी मरणार आहे. आईला आणि अनिताला खूप काळजी वाटू लागली. त्या पानाकडे बघत असतानाच तिचा डोळा लागला आणि ती झोपी गेली. सकाळी उठून पाहते तर त्या ठिकाणी एक नाही तर 2 पानं होती. तिला खूप आनंद वाटला आणि तिला असं समजलं की आता आपण मरणार नाहीये, नवीन पालवी फुटलेली आहे त्या रोपट्याला. आणि तिसऱ्या दिवशी तिसरं पान होतं आणि असं दिसून आलं की ती सुनीता म्हणाली की आता मी जगणार आहे, मी वाचलेली आहे, मला काही होणार नाही. काही दिवसांनी ती बरी झाली आणि बरी झाली असताना शाळेमध्ये जायच्या अगोदर तिने विचार केला की जावं आणि त्या सुनील अंकलला जाऊन भेटावं, जो पेंटर होता, तो त्याचा मित्र होता, या परिवाराचा एक मित्र होता. तिने आणि त्याला सांगितलं की मी आता बरी झाली आहे, तर माझी इच्छा आहे की जाऊन मी सुनील अंकलला भेटावं आणि त्यांना बाय बाय करावं. याच वेळेस असं झालं की सुनीताची आई आणि अनिता अत्यंत शांतपणे तिच्यासमोर उभे राहिले आणि ते म्हणाले की आपण सुनील अंकलला नंतर भेटू. ती म्हणते नाही नाही नाही, मला आत्ताच भेटायचं आहे. सुनीताची आई आणि अनिताने तिला सांगितलं, बाळा, एक फार दुःखद बातमी आहे की सुनील अंकल देवाघरी गेले. सुनीता खूप रडू लागली आणि म्हणाले की कसे काय ते देवाघरी गेले. सुनीताच्या आईने सांगितलं की ज्या दिवशी वादळ होत होतं, 2 दिवस वादळ होत होतं, त्या दिवशी तिचे जे पेंटर अंकल आहेत, सुनील अंकल, त्यांना अनिताने सांगितलं होतं की माझी बहीण सुनीता असा विचार करते की त्या झाडावरती आता एकच पान आहे आणि ती जगणार नाही. ज्या दिवशी वादळ होत होतं त्या दिवशी सुनील अंकल त्या भिंतीवरती चढले आणि भिंतीवरती चढून त्यांनी त्या ठिकाणी जे पानं गळाली होती त्या ठिकाणी त्याने पानाचं एक चित्र काढलं. अगदी हुबेहूब हिरवं पान दिसेल असं चित्र काढलं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ते चित्र काढायला गेले, चित्र काढून झाल्यानंतर खाली उतरत असताना त्या इमारतीवरून ते खाली पडले आणि ते मरण पावले. सुनीता उक्साबक्षी रडू लागली. सुनीताचा जीव वाचला, परंतु सुनील अंकल जे पेंटर होता त्याने आपला जीव गमावला, यासाठी की सुनीताला नवीन जीवन मिळावं. पवित्र शास्त्र बायबलमध्ये सांगितलेलं आहे की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. येशू ख्रिस्त आपणासाठी मरण पावला, यासाठी की आपणाला जीवन मिळावं. मला विश्वास आहे ही गोष्ट तुम्हाला निश्चितपणे आवडली असेल. जर आवडली असेल तर इतरांबरोबर शेअर करा आणि त्यांनाही कळू द्या की प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीवरती आपल्या पापासाठी क्रूसखांबी मरण पावला. ही गोष्ट ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you very much.